मध्ये नाम, सर्वनाम आणि शेवटी काय असतं? क्रियापद. आपण सुरुवातीला अगोदर वाक्यातलं नाम ओळखायला शिकलं पाहिजे. मी ते एक वाक्य देतो बघा. रमेश आंबा खातो. हे जे वाक्य आहे त्यामधलं नाम कोण सांगतं रे? नाम जरा उभारून सांगायचं. हा, सांग. रमेश. बसा. रमेश हे नाम आहे. मग नामाची व्याख्या काहीतरी झाली पाहिजे की नाही? व्याख्या अशी सांगता येईल आपल्याला, वस्तूच्या, पदार्थाच्या, ठिकाणाच्या दिलेले नाव म्हणजे काय असतं? नाव. आलेलं आहे का? आता कोण मला सांगतंय रे याच्यात नाम कोणतं आहे? हा, तू सांग. बैल हे नाम आहे. आता काय करा, तू ये इकडे समोर. आता बैल आणि एक क्रियापद जोडायचं आहे. बैल, इकडे बघ, इकडे. बैल. हा, बैल चालतो.
बेरीज करणे म्हणजे काय? बेरीज. आता बघा, 4 अधिक 5 बरोबर किती? कोण सांगते बघूया. किती येईल? 9. अगदी बरोबर, बेरीज. आता मी एक दुसरं गणित तुम्हाला देणार आहे जे आपल्याला झालेलं आहे. वजा 5 अधिक 4 बरोबर 1. याचं उत्तर येतंय वजा 1. कसं सांगा? तर या ठिकाणी
Eight parts of speech in English. इंग्रजीमध्ये किती पार्ट्स ऑफ स्पीच आहेत? आठ. Write down in your notebook. There are eight parts of speech. They are noun, pronoun, verb, adverb, adjective, preposition, conjunction and interjection. Understand? These are the main eight proverbs or parts of speech.